Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
एसटी महामंडळाच्या परंडा आगाराचा गलथान कारभार आणि प्रवाशांच्या सोयीकडे झालेले अक्षम्य दुर्लक्ष यामुळे आज दिवाळीच्या सुट्टीत प्रवाशांचे हाल झाले. परंड्याहून पुण्याला जाणारी MH 14 BT 1571 क्रमांकाची बस करमाळा रस्त्यावर पंक्चर झाली आणि केवळ पंक्चर काढण्याचे साधे साहित्य उपलब्ध नसल्याने तब्बल 3 तास प्रवाशांना रस्त्याच्या कडेला ताटकळत उभं राहावं लागलं. बस नव्हे, मनस्ताप एक्स्प्रेस. या मनस्ताप एक्सप्रेसचा नियोजित वेळ सकाळी 11 वाजता असताना ती बसस्थानकातूनच दुपारी 1 वाजता निघाली. म्हणजेच प्रवाशांचे पहिले 2 तास बसस्थानकातच वाया गेले. त्यानंतर बस रस्त्यात पंक्चर झाल्याने प्रवाशांचे हाल पाहण्यासारखे होते. लहान मुले, वृद्ध नागरिक आणि महिलांना साध्या निवाऱ्याशिवाय उन्हात उभे राहावे लागलं. या गर्दीच्या वेळी प्रवास करणाऱ्या पल्लवी देवकर, आरती पौळ, वैष्णवी देशमुख, नम्रता देशमुख आणि सानिया देशमुख या दत्तकला कॉलेजमध्ये जाणाऱ्या विद्यार्थिनींची अवस्था तर अधिकच बिकट झाली होती. सायंकाळी 5 वाजेपर्यंत कॉलेजमध्ये पोहोचणे बंधनकारक असताना या प्रचंड उशिरामुळे त्यांना कॉलेजमध्ये प्रवेश मिळण्याची शक्यता कमी आहे. एसटीच्या हलगर्जीपणामुळे आमचे कॉलेज चुकले तर शैक्षणिक नुकसानीला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल या विद्यार्थिनींनी उपस्थित केला. दिवाळीच्या सुट्टीत आगार कोमात. परंडा आगाराचे बस वेळापत्रक सध्या पूर्णपणे कोलमडलं असून या मुख्य मार्गावरील बसमध्ये साधे टायर जॅक आणि पानापक्कड सारखी अत्यावश्यक साधनेही नसणे हे आगाराच्या भोंगळ कारभाराचे द्योतक आहे. ऐन दिवाळीच्या सुट्टीत प्रवाशांच्या जीवाशी खेळणाऱ्या या कारभाराबद्दल परंडा आगार व्यवस्थापनावर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.